नमस्कार मित्रांनो, आज 22 may आजही राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज आणि उद्या म्हणजेच 22 आणि 23 मेचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कमी असणार आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, मागील 3-4 दिवसापूर्वी जी काही चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झाली होती, ही चक्राकार स्थिती सध्या स्थितीला अरबी समुद्रामध्ये कमी दाबाच्या स्वरूपात रूपांतर होऊन हिची तीव्रता वाढून पुन्हा चक्राकार स्थितीत रूपांतर झालेले आहे. सध्याच्या स्थितीला ही अरबी समुद्राकडे कोकण किनारपट्टीलगत अरबी समुद्रामध्ये बघायला मिळत आहे. या स्थितीमुळे राज्यात आजही जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस आजही बघायला मिळेल, तर काही ठिकाणी किंवा काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो आज जास्त राहणार आहे. आज आणि उद्याचा अंदाज आपण बघणार आहोत. उद्या देखील राज्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची हजेरी बघायला मिळणार आहे. तर आज दक्षिण कोकणामध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस किनारपट्टी लगतच्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसराला अलर्ट आहे. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये झाकाळलेलं वातावरण, ढगाळ वातावरण, तर वातावरणासह हलक्या मध्यम पावसाच्या सरी, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. अहिल्यानगर तसेच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्वच भागामध्ये संपूर्णपणे ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच ढगाळ स्थिती राहील. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर पुणे विभागामध्ये आज राहील. पुण्याचा दक्षिण भाग, सासवड, लवासा, वाई, लोणंद, फलटण, बारामती, गोरेगाव, प्रतापगड, सातारा, कराड, पंढरपूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो आज जास्त राहील. संध्याकाळपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, अकलूज, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये आज ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, सर्वदूर असे वातावरण दुपारनंतर या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर रात्री मध्यरात्री नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये आज ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आज इतरत्र मित्रांनो जसं की नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे, सर्वत्र पाऊस नाही. मराठवाड्यात उत्तर भागातील जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर 23 मेला देखील मित्रांनो जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये किनारपट्टी लगतच्या भागामध्ये दक्षिण कोकण आणि जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे या परिसराला अलर्ट असणार आहे. 23 तारखेला देखील किनारपट्टी लगतच्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सावंतवाडी, मुंबईपासून तर सावंतवाडीपर्यंत जो काही कोकणाचा संपूर्ण भाग आहे या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस तर भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र पुणे विभागामध्ये दिवसभर आपल्याला झाकाळलेलं वातावरण तर दुपारनंतर पावसाचा जोर पुणे विभागात वाढेल. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी संततधार स्वरूपाचा, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर आहे. तर या लगतचा पुणे विभागालगतचा भाग नगर जिल्हा, नगर जिल्ह्याच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये पाऊस असेल दुपारनंतर 23 मेला. तर मराठवाडा त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील 23 मेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये अहिल्यानगरच्या हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहील. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर दक्षिण भागातील जिल्हे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी पाऊस असेल. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही भागामध्ये पावसाचा अंदाज 23 मेला आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.